लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. लाडक्या बहिणींना अपात्रता काय आहे, त्यांचे पैसे जूनचे अजून का आले नाहीत याबद्दल बरंच टेन्शन आलेलं दिसतंय. तर यासाठीच आपण हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही पाहिला असेल हा एक्क्याऐंशी नंबर, एकशे एक्क्याऐंशी नंबर टोल फ्री संपर्क लाडक्या बहिणीचा टोल फ्री नंबर आहे. हा काहीही कामाचा नाहीये. आपण कितीही वेळा यावरती फोन केला तर काहीही फायदा होत नाहीये. आपण कित्येकदा यावरती फोन केला पण फोन लागत नाहीये, कारण मी स्वतःही प्रयत्न केला होता, परंतु हे फोन नुसतं होल्डवर ठेवतायत, कोणीही उचलत नाहीये. तर ह्यामध्ये त्रुटी निवडा हे सुद्धा केलं, परंतु याचा काही फायदा झालेला नाहीये. तर आपण आता खाली जाऊन पात्रता बघूया. आता ही आहे वेबसाईट लाडकी बहीण योजनेची. हे पहा, लाडकी बहीण योजनेची ही वेबसाईट आहे. आता आपण यामध्ये पाहणार आहोत. हे पहा, ही पात्रता आणि अपात्रता. तुम्ही पात्र आहात म्हणूनच तुम्हाला पैसे आलेले होते. आतापर्यंतचे जे पैसे हे तुम्हाला पात्रतेमुळे आले होते. आपण ही पात्रता पाहणार नसून फक्त अपात्रता काय आहे ते आपण जाणून घेऊया. आता या ठिकाणी बघा, एक नंबरचा पॉईंट, ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे, हे पहिले दिले. अडीच लाखापेक्षा ज्यांचं ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यांना हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे घरातल्या सगळ्यांचं मिळून अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावं अशी त्यांची पहिली अट आहे. ह्यामध्ये बऱ्याच महिला बसलेल्या नसणार, कारण की बऱ्याच महिलांचे संसार हे दोन लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्नामध्ये बसतं, त्यामुळं ही अडचण आली नाही पाहिजे. आता आपण जाऊया दुसऱ्यामध्ये, म्हणजे आयकरदाता, म्हणजे ज्याला इन्कम टॅक्स लागतो. इन्कम टॅक्स म्हणजे ज्याचा लागतो, म्हणजे साडेसात लाखापेक्षा भरल्यानंतर आता सध्या बारा लाखाचं केलेलं आहे. आता जे स्लॉट केलेलं आहे तो बारा लाखाचा, त्यामुळं ह्याचा सुद्धा एवढा काही प्रॉब्लेम वाटत नाहीये. दोन नंबर आयकरदाता. आता तिसरा पॉईंट बघू आपण. तिसरा पॉईंट बघा काय दिलंय, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी सरकारी विभाग. तर सरकारीमध्ये असतो तर आम्ही कशाला लाडकी बहीणचे फॉर्म भरले असते, त्यामुळे हा अपात्रतेचा तिसरा पॉईंट आहे. सरकारी, भारत सरकार, राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत, यामध्ये जर असेल तर पैशाची गरज काय पडली असती. तथापि अडीच लाख रुपयांपर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्र-, यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, म्हणजे कॉन्ट्रॅक्टवर बोलतात ना आपण, ते बोलला ते कॉन्ट्रॅक्ट, स्वयंसेवी, ह का कंत्राटी काम कर्मचारी, अशी जर रक्कम असती तर महिला टेन्शनमध्ये आल्या नसतात. ज्यांचे घर चांगल्या ह्याने चालत आहेत ते कशाला अडीच लाखाचे उत्पन्न असेल तर ते कशाला इकडे येतील. बऱ्याच महिला गरीब आहेत, त्यांना पैशाची गरज आहे, त्यामुळे ते सारखं टेन्शनमध्ये येत आहेत. सरकारने यावरती काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. आता आपण चौथा मुद्दा पाहूया. चौथा मुद्दा बघा, सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम, म्हणजे इतर जी सरकारी योजना असेल त्यामध्ये ती महिलेला लाभ मिळाला नसावा, हे अपात्रतेचा चौथा नियम. त्यामुळे अपात्र केलं जाईल ही चौथी अट होती. त्यांना पंधराशे रुपये किंवा त्यापेक्षा जास्त रक्कम, म्हणजे हजाराच्या आतमध्ये रक्कम असेल तर तुम्हाला अपात्र केलं जाणार नाही. आर्थिक योजनेद्वारे दीड हजार व त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला अपात्र केलं जाईल. त्यामुळे ह्यामध्ये सुद्धा महिला कुठली बसणार नाही याची खात्री वाटत आहे. आता आपण पाचवा मुद्दा पाहूया. पाचवा मुद्दा खूप हास्यास्पद आहे. माजी खासदार, माजी आमदार कशाला मग हे पैसे मागायला काय येतील? त्यांच्याकडे लाखो करोड रुपये आहेत, ते दीड दीड हजार रुपयासाठी कशाला येतील? अपात्रतेचा पाचवा नियम. आणि सहावा बघा, भारत सरकार, राज्य सरकार, बॉडी कॉर्पोरेशन संचालक वगैरे, म्हणजे यांनी खूप हास्यास्पद दिलेले. आणि सातवी बघा, चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे ट्रॅक्टर वगळून ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांचे त्यांनी पैसे बंद केलेले, त्यांना अपात्र केलेले. म्हणजे ह्या सात वेगवेगळ्या अटी दिलेल्या आहेत. बघा लाडक्या बहिणीने, यामध्ये तर मला वाटत नाही की कोणती लाडकी बहीण बसेल म्हणून, तरी पण या सात अटीमध्ये जर तुम्ही येत असाल तर तुम्ही अपात्र असाल. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पात्रता पाहूया, म्हणजे ही पात्रता तुमच्याकडे असायला हवी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो.